नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत अशा आयुर्वेदिक एका वनस्पतीबद्दल ज्याचे आयुर्वेदामध्ये ह्याला चमत्कारी म्हटले. आता ही अशी कोणती वनस्पती आहे, याचे उपयोग काय ते आपण जाणून घेणार आहोत. तर पहि त्या त्याला पहिल्यांदा आयुर्वेदामध्ये काय म्हटलं आहे, शिग्रू वातकफहरम दीपनम च रोचनी परे. म्हणजे काय शिग्रू, शिग्रू म्हणजे काय, शेवग्याची शेंगा, शेवगा शेवगा. आता शेवगा त्याचे काय काय उपयोगी असतात, काय काय कोणते कोणते पार्ट आपण पहिल्यांदा यूज करू शकतो ते आपण बघू. शेवग्याचा पहिल्यांदा पानं यूज करू शकतो, फुलं यूज करू शकतो, शेंगा यूज करू शकतो, त्याच्या मुळंसुद्धा आपण यूज करू शकतो, त्याची सालसुद्धा यूज करू शकतो. आता हे कशा कशासाठी उपयोगी असतं आपण ते बघून घेणार आहोत. पहिल्यांदा शेवग्याच्या शेंगा, शेंगा आपण भाजी करून खाऊ शकतो, उकड किंवा उसळ करून खाऊ शकतो, त्याचं सूप करून पिऊ शकतो. पानं, आता पानंसुद्धा आपण त्याचे सूप करून पिऊ शकतो, साल मुळं ह्याचा लेप लावू शकतो आपण. हे असे अनेक प्रकारे ह्याचे सगळे पार्ट, ह्या झाडाचे सगळे अवयव हे आपल्याला युजफुल आहेत. आता आपण माहिती घेणार आहोत की शेवगा कशा कशामध्ये यूज करतो. वात कफहर, वात वातहर वातहर म्हणजे काय, वात वाढल्याने काय काय होतं, आपल्याला जॉईंटमध्ये पेन होतात, वेगवेगळ्या अवयव जॉईंटमध्ये हाडे दुखतात, हाडे ठिसूळ होतात. मग आपल्याला मॉडर्न डॉक्टर काय सांगतात ॲलोपॅथीमध्ये, आपण तुम्ही व्हिटॅमिन डीची टॅबलेट खावा. पण जर हे जर आपल्याला नैसर्गिकरित्या नॅचरली निसर्गातूनच भेटत असेल आणि तेही फ्रीमध्ये, तर खायला काय अडचण आहे का सांगा मित्रांनो. तर आपण खाल्लं पाहिजे की नाही? आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजेत, हाडं मजबूत करतं. परत डोळ्यांसाठी चांगलं आहे, डोळ्यांची दृष्टी, काय काय जणांना डोळ्यांना कमी दिसतं, आजकाल आपण पाहतो आहोत कमी वयातच माणसांना नीट दिसत नाही, दृष्टी कमी होते, नाईट ब्लाइंडनेस होऊ शकतो, अनेक डोळ्याचे विकार होतात. तर त्यासाठी आपण काय खाल्लं पाहिजे, शेवग्याच्या शेंगा हे आपण दररोज आहारात नित्यसेवन करू शकतो, नित्यसेवनीय आहे. नित्यसेवनीय आहे म्हणजे आपण ह्याचा दररोज वापर करू शकतो, दररोज खाल्लं तरीही काही प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम नाही होणार. तर अजून शेवग्याच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी जीवनसत्व असतं, हे आपल्याला खूप युजफुल आहे. व्हिटॅमिन ए आणि सी, आपल्याला व्हिटॅमिन एच्या टॅबलेट खावं लागतात, सीच्या टॅबलेट खावं लागतात. तर ह्याच्याऐवजी आपण निसर्गातूनच शेंगामधून मिळवू शकतो. परत दीपन पाचन हे कशासाठी मदत करतं, दीपन पाचन. दीपन पाचन म्हणजे काय, आपलं अन्न पचायसाठी, अन्नपचन, अन्नपचन जर चांगलं झालं तरच शरीर चांगलं राहतं, सु नीट राहतं. जर अन्नपचन नीट व्हावं म्हणून आपल्याला शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजेत. आयुर्वेदामध्ये सगळ्यात मेन डिसीजचं कारण काय, अन्नपचन नीट होत नाही. अन्नपचन का नीट होत नाही, कारण पोटात जी अग्नी असते, जाठर अग्नी, ती मंद झालेली असते. जर अन्नच नीट नाही पचलं तर पुढच्या बॉडीला ताकद, एनर्जी कशी कुठून भेटणार. म्हणून पहिल्यांदा अन्नपचन नीट झालं तर आपल्याला आपोआप ताकद भेटेल आणि ताकद भेटली की आपोआप एनर्जी भेटेल, शरीर निरोगी राहील. आयुर्वेदाचा एम काय, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. म्हणजे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे जे हेल्थ हेल्दी आहे त्यांच्यात हेल्थ मेंटेन करायची, म्हणजे जे स्वस्थ आहेत ते आरोगीच राहिले पाहिजेत आणि ज्यांना आजार झाले तेही आणि त्यांनाही कोणता आजार होऊ नये, त्यांचा आजार आपल्याला दूर करायचे आहेत. ह्या आयुर्वेदाचे एम आहे. तर ते आपल्याला यूज करायचं असेल तर आपण आयुर्वेदामध्ये जी सांगितलेली माहिती आहे ती फॉलो केली पाहिजे. अजून शेवग्याची शेंगा कशासाठी ते बल कराय, स्ट्रेंथ वाढवतात. आजकाल आपण बघतोय लहान पोरं त्यांच्यात काय स्ट्रेंथ नाही, म्हातारी माणसं किंवा लवकरच तरुण वयामध्ये सुद्धा मसल डिस्ट्रॉफी होते, ताकद राहत नाही, एनर्जी, लेझिनेस असतो. त्याच्यासाठी कसं त्याच्यासाठी सुद्धा काय ओळखलं जातं, शेवग्याच्या शेंगा नियमित खाल्ल्या पाहिजेत. आता हे शेवग्याच्या शेंगाचे बेनिफिट्स आहेत. अजून काय कफ कफहर आहे. कफहर म्हणजे कफ वाढल्यानंतर काय काय होऊ शकतं, आपल्याला दिवसभर आळस येतो, लेझिनेस येतो, सारखं झोपू वाटतं, सारखं कफ येतो, खोकला, सर्दी ह्यांच्यामध्ये सुद्धा आवळ्याच्या पानाचं सूप करून पिल्यानंतर हे अत्यंत लाभदायी आहे. आणि मला सांगा, हे तुम्हाला ट्राय करून बघायसाठी काय आहे का? शेव आपण बाजारात काय तर काहीतरी खाणारच आहे आणि शेवग्याच्या शेंगा एवढ्या स्वस्तात आहे तर खाऊन बघायला काय अडचण आहे का? तर तुम्ही खाल्लं पाहिजे. अजून शेवग्याच्या शेंगा काय म्हणून काम करतात तर ब्लड प्युरिफायर. ब्लड प्युरिफायर म्हणजे रक्त शुद्ध करतात. आता रक्त शुद्ध आता आपण आजकाल बघतोय वेगवेगळे ऑटोइम्युन डिसीजेस. ऑटोइम्युन डिसीजेस म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये स्वतःचीच रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्याच चांगल्या सेलवरती हल्ला करते, म्हणजे त्याची मेमरी लॉस झालेली असते त्या सेलची. आता ऑटोइम्युन डिसीज कसला, S L E, systemic lupus erythematosus, ankylosing spondylitis, spondylo arthritis, rheumatoid arthritis, gouty arthritis, असे वेगवेगळे हॅशिमोटोज डिसीज, पार्किन्सन डिसीज, असे वेगवेगळे आजार बघतो आपण, ज्याच्यामध्ये स्वतःचेच सेल हे स्वतःच्याच बॉडीवरती हल्ला करत असतात. जर ह्या सेलला स्वतःच्याच सेलपासून वाचवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपलं रक्त हे शुद्ध नीट राहिलं पाहिजे. हे जेनेटिकली बी असू शकतं आणि आपल्या आजच्या ह्या लाईफमुळे पण होतंय. तर हे सगळं आपण वाचवलं पाहिजे. ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, चांगला आहार, आयुर्वेदामध्ये जे माहिती आहे ते आपण फॉलो केली पाहिजे. मी म्हणत नाही मॉडर्न चांगलं नाही किंवा हे नाही काय नाही, सगळं चांगलं आहे, पण जर तुम्हाला गोळ्या खायची काय गरज आहे, जर सगळं निसर्गातूनच आपोआप भेटत असेल, जर आपल्या रोजच्या आहारातच त्याला जर इन्क्लूड केलं तर एवढं चांगलं जर आहार भेटत असेल तर आपल्याला बाकीची काय गरज आहे का? म्हणून कृपया तुम्ही मी जे सांगतोय चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि मी जे सांगतोय तेच ऐकत राहा. ऐकत राहा म्हणजे मी असं काही सांगत नाही तुम्हाला वेगळं, हे गोळ्या घ्या, हे गोळ्या घ्या. आता शेवग्याची शेंग कोणीही खाऊ शकतं. आता महत्त्वाचं म्हणजे शेवग्याची शेंग कोणी खाऊ नये. जर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी अवॉइड करावे, म्हणजे खाऊच नाही असं नाही, थोडी खाल्ली तर चालेल, पण खूप जास्त प्रमाणात खाऊ नये. गर्भिणी म्हणजे प्रेग्नंट असताना ही शेवग्याच्या शेंगा जास्त प्रमाणात खाऊ नये. थोड्या खाल्ल्या तरी चालतील, पण कोणत्याही कशाचंही अतिसेवन म्हणजे जास्त एक्सेसिव्ह इंटेक हे हार्मफुलच असते कशासाठीही. म्हणून जेवढं खायचं तेवढंच खाल्लं पाहिजे. आणि ज्यांना स्ट्रेंथ वगैरे व्यायाम करत असतील, एक्झरसाईज करत असतील किंवा फिजिकल वर्क ज्यांना जास्त असेल, हार्ड वर्क, ज्यांना कष्टाचे कामं जास्त करत असतील त्यांनी शेवगाच्या शेंगा खाल्ल्या तर हे किती चांगलं आहे तुम्हीच सांगा. आता तुम्ही आपण काजू बदाम अफोर्ड करू शकत नाही, घेऊ शकत नाही, ते आपल्याला परवडत नाही, आपल्याकडे एवढं पैसा नसतो. पण शेवगाच्या शेंगा तर स्वस्तात मिळतात, कुठेही मिळतात, आपण ते खाल्ल्या पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.